Good evening. आज आम्ही आलोय मस्त पैकी नवीन स्पॉटवर, वडाळे तलाव,
वडाळे तलाव.
पनवेल.
पनवेल साईडला. आता मस्त पैकी आम्ही तुम्हाला तो तलाव दाखवणार आहे.
पण थोडासा पण थोडासा प्रॉब्लेम झालाय तलावामध्ये, थोडं पाणी कमी आहे.
चलो चलो.
प्रत्येक वेळेस मी येते ना, मस्त असतं. यावेळेस माहित नाही का बरं पाणी कमी झालं.
घरातून आहे ना, हा घरातून निघाल्यापासून काही ना काही प्रॉब्लेमच होत आहे.
यावेळेस आमचंच नशीब खराब आहे असं वाटतं आम्हाला.
पण चलो दादा जसं आहे तसं बघूया आणि तुमच्यासोबत पूर्ण तलाव वगैरे शेअर करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय धमाल, काय मजा, काय मस्ती, काय करतोय, काय खातोय, काय पितोय, कसं करतोय, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. सगळं फिरवणार आहे तुम्हाला.
जे पनवेल जे पनवेलमध्ये राहत असेल त्यांना तर हा तलाव माहीतच असणार, पण जे नसल आले त्यांनी नक्की या तलावाला भेट द्या.
हम्म
खूप छान आहे. संध्याकाळचं तर खूप मस्त वाटतं.
पण पाणी खूप कमी आहे ना.
नाही, खरंच छान वाटतं.
प्रत्येक वेळेस नसतं का, सिरियसली मी येते ना एवढं सुंदर असतं ना, त्यावेळेस माहित नाही का असं म्हणजे झालंय. हा, बरोबर आहे, उन्हाळा आहे, पाणी कसं राहील त्याला उन्हाने एवढं म्हणजे.
हम्म ते पण बरोबर आहे. एकांत बघा ग थोडासा. ए थोडा एकांत बघा, लय गर्दी गर्दी नको खायला.
हा नाही तिकडे बस. अरे
तरी पण एकांत बघूया.
अरे दोन मिनिट, ते बत्तख पण कोणत्या कलरचे?
हम्म ब्लॅक कलरचे ना.
तिकडे ते नाही का असतं ते बँच वगैरे तिथे बस.
तर गाईस, एक बत्तख आहे इथं, तुम्हाला दिसतोय का? तो पाहतो. आणि बत्तख ब्लॅक कलरचा आहे आणि तिकडं त्याची पूर्ण फॅमिली आहे. ते पहा गाईस, पूर्ण फॅमिली त्या बत्तखची. आणि बिचारा हा इकडं काय माहिती हा.
पानं कुठून आले असतील ते? तिकडे सारखा
सारखं तिकडे
पाच दिले ना,
चारच दिलं त्यांनी, चार पावडे देत होते, चारच दिले ना.
मग एक ती वेदांतला द्या.
त्याला कागद आहे ना,
हा आपल्याला डायरेक्ट दिलंय.
काढा पटापट चला.
बिचारे युट्यूबवर व्हिडिओ मध्ये येतच नाही, बाकीच्यांची मजा होती.
तेच तर येतच नाही मला, सारखा कॅमेरा धरावा लागतो. तर आता आम्ही मस्त अशी नाश्त्याची मजा घेणार आहे.
येस, मस्त गरमागरम वडापाव.
मुंबईचा फेमस वडापाव. <laughs>
घे तू, थांब ना वडे.
कशी बा डमा कशी खाते बघा आता. बघा बघा कशी खाते. तो बघा कसा खातोय, बघा बघा कसा खातोय, बघा बघा कसा खातोय. काय झालं, काय झालं?
आणि सांभाळा, वारा येतोय थोडं, मिरची मिरची जाईल.
चांगलंय का? काय झालं तुला?
बस.
तिखट आहे.
अजून खाल्लं पण नाही त्याने तर.
घरी टिश्यू होते, टिश्यू आणायला पाहिजे.
नाही ठेवलंय मी.
ठेवले का?
ठेवलाय म्हटली ती, ठेवले नाही म्हटली. म्हणजे एकच आणलाय तिने.
खारट खारट हे.
पकड.
<laughs> दीदी लाव गा, आवर ना पटकन. अरे घे ना. दीदीचं रिॲक्शन
हळू का रे, हळू का, हळू हळू हळू.
<laughs> घ्या. तर फ्रेंड्स, मुंबईला आलो आणि मुंबईचा वडापाव खाणार नाही असं होईल का? तर मस्त असा नाश्ता करून घेतलेला आहे. आणि नंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे जेवढं ग्रीन ग्रीन जेवढं दिसतं ना तिथे सगळं पाणी असतं. पण आज काय कुणास ठाऊक झालं, पाणीच नाही आहे तिथे. त्यामुळे पाहिजे तसा व्ह्यू तुमच्यासाठी मी नाही तो म्हणजे कॅप्चर करू शकले किंवा व्हिडिओ नाही मिळाला मला तसा. आणि नंतर असा हा वॉकिंगसाठी र म्हणजे दिलेला आहे स्पेस, भरपूर मोठासा आहे. आणि इथे बघा, बघू शकता तुम्ही, पनवेल महानगरपालिका वडाळे तलाव असं नाव दिलेलं आहे. इथे वडाळे तलाव असं नाव आहे या स्पॉटचं. पनवेलला जर तुम्ही राहत असाल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा हा तलाव तुम्हाला माहिती आहे का. आणि जर नसेल राहत तर पनवेलला जर गेलात तर ह्या तलावाला नक्की भेट द्या. पाणी नसतानाही इतकं छान वाटत होतं तिथे. जेव्हा पाणी असेल ना तेव्हा इतकं भारी वाटत असेल ना खरंच. पण
ते आतापर्यंत
खूप छान, खूप शांतता वाटतेय. फक्त आता पाण्याची वाट बघतोय.
पाण्यापेक्षा अंधार व्हायची बघायची, अंधारात खूप छान वाटत.
हा.
सगळे शॉवर वगैरे जे आहेत ना ते चालू होतील. तुम्हाला दाखवलं ना त्या साईडला ह्या ज्या छत्र्या छत्रे टाईप दिसतंय ना सगळं हे, तर ते सगळ्या लाईटी तिथे चालू होणार आहे थोड्या वेळामध्ये. शॉवर चालू होतात, त्याचीच आता वाट बघतोय आम्ही. सो तो सीन छान वाटला ना तो नक्की तुमच्यासोबत मी शेअर करते. आता मी पण रिलॅक्स होण्याचा जरा आनंद घेते, कारण मी पण रिलॅक्सेशनसाठीच आलेली आहे. सारखा कॅमेरा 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 धरला ना की मला असं फीलच घेता येत नाही त्या गोष्टींचा. सो करते वेगळं काहीतरी तुमच्यासाठी शूट घेण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा.
One two three start.
Late मारलं तुम्ही दोघींनी.
हा सेव्ह करा, अजून एक बनवा.
कधी मारायचंय मग?
झालं का लगेच?
बघ आणि हसते.
हसू नका ना हो.
अशी रिएक्शन.
गाईज, एवढा भारी व्ह्यू आहे त्याच्यात आम्हाला म्हणजे मला तर एक प्लेन दिसले नाही एकदम.
छान येतोय हा.
ए घे रे घे.
हा हा
तुम्ही आणि इकडे जेव्हा म्हणेल ना आगे हे बरसात, तेव्हा तुम्ही हसा असं स्माइलीने.
तर गाईज
असं?
का तुम्हाला घेऊ
आणि मी चिडणार आहे ना. नाही, मी चिडणार आहे ना.
का तुम्हाला घेऊ बायको?
नाही नाही, मलाच घे. मग तेव्हा तुम्ही आ, घे घे तू पण तेव्हा मी अशी
हा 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 बरोबर बरोबर.
हा.
हा घेऊ. थ्री.
Two one start.
परत.
Three two one go.
असा
अरे ते लगेच हे होतंय.
अरे अहो, मग तुम्ही पॉज घ्या ना लगेच.
तेवढं कट नाही होणार.
घ्या ओ ताई या.
अंधार होऊन जाईल ना, मग नाही होणार.
थ्री टू वन. अरे इथून कुठं चालू झालं? ते गाई जिथे वेदांकडून नीट शूट होत नाहीये.
ऐकच लय भारी येतोय. उभा घेऊन घे ना मावशीकडे शॉर्टला टाकायला.
तर फ्रेंड्स, अचानक आलेला या आवाजाने आम्ही इतकं घाबरलो आणि त्या बिल्डिंगवरतीच हे फटाके फुटत होते. तर असं वाटलं की <laughs> थोड्या वेळासाठी की बापरे आतंकवादी आले की काय, आणि त्या बिल्डिंगवरतीच फक्त स्फोट होतोय की काय असं वाटत होतं थोड्यासाठी. आम्ही खूप घाबरलो होतो, पण नंतर कळालं की ते आपले दिवाळीचे वगैरे जे फटाके असतात ना, तर ते फुटत होते. सो आम्ही पुन्हा रिलॅक्स झालो आणि मस्त असं पुन्हा एन्जॉय करायला लागलो. तर बोलता बोलता मस्त असं रील काढता काढता नाश्ता करता करता कधी संध्याकाळ झाली समजलंच नाही. आणि संध्याकाळचा तो छान असा नयनरम्य सुख देणारा, नयनांना डोळ्यांना सुख देणारा असा तो सीन फायनली इथे झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकं सुंदर लाइटिंग वगैरे पण केलेलं होतं. आणि म्हणजे असं इतकं म्हणजे म्हणजे मी शब्दातच सांगू शकत नाही. तिथे गेल्यानंतरच आपण तो फील घेऊ शकतो वातावरणाचा, शांततेचा, त्या पक्ष्यांचा आवाज आणि ती लाइटिंगनी जी झगमगाट होत होती, इतकं सुंदर वाटत होतं ना हे वातावरण. पण इथे प्रॉब्लेम झाला असा की वेदांतनी शूट घेतले, त्यामुळे थोडासा कॅमेरा हलला आहे, तो ऐकतच नव्हता, त्याचं चालू होतं मम्मी मी शूट घेतो मी शूट घेतो, त्यामुळे इथे थोडासा कॅमेरा असा हलला गेलेला आहे. त्यामुळे प्रॉपर असं शूट तुमच्यासाठी घेताच नाही आलं. पण मी तुम्हाला मनापासून सांगते, मी इतकं म्हणजे फील घेतलंय ना ह्या वातावरणाचा, इतका शांततेचा असा फील घेतलेला आहे. तुम्हाला खरंच सांगते, एकदम टेन्शनमध्ये असलेला माणूस आहे ना इथून इतका शांत होईल ना, इतका छान वाटणार आहे त्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता असे हरण वगैरे सुद्धा, आर्टिफिशियल प्राणी वगैरे पण ठेवलेले आहे. अगदी आपल्याला निसर्गाचा आनंद घेता येईल अशा पद्धतीने हा तलाव इथे तयार करण्यात आलेला आहे. आणि मुंबईसारख्या दगदगीच्या जीवनामध्ये ना अशी शांततेची काहीतरी स्पॉट खरंच पाहिजे, जिथे येऊन माणूस अगदी शांत वाटेल आपल्याला. नाशिकमध्ये तर बरेचसे असे स्पॉट आहेत, पण
मुंबईसारख्या ठिकाणी ना असे स्पॉट झालेच पाहिजे, कारण सगळीकडे आपण बघतोय ना सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंगच बनत आहेत. सो आपण माणूस आहे एक आणि आपल्याला पण शांततेची गरज असते आणि मुंबईकरांना तर खरंच शांततेची गरज आहे. मुंबईकरांसारखं जीवन मी तर म्हणते कोणीच नसेल जगत, इतके ते धावपळीचं जीवन जगत असतात. सो विकेंडला येण्यासाठी हा स्पॉट खरंच खरंच म्हणजे खरंच खूप छान आहे. पण शेवटपर्यंत पाणी काही तिथे आलं नाही. पाणी आलं असतं तर आणखीनच छान वाटला असता तो स्पॉट. पण असो, नेक्स्ट टाइम कधी दीदीकडे गेले ना तर ऋतू बघून जाईल. उन्हाळा आहे थोडासा, त्यामुळे मग पाण्याची कमतरता असणारच तिथे. पण पावसाळा आणि हिवाळा इतकं छान वाटत असेल ना इथे की बस. आणि हे बघा, ही एंट्रन्स आहे. एंट्रन्सला एंट्रन्स फार शेवटला दाखवते, मुद्दामूनच शेवटला दाखवते, कारण दीदी बोलली की एंट्रन्स आहे ना मस्त असं लायटिंगनी झगमगाट केलेला असतो. सो एंट्रन्स आपण शेवटलाच दाखवूया. आणि इथे बघा छान अशी लायटिंग वगैरे पण केलेली आहे आणि मुलांसाठी पण खूप छान असा हा स्पॉट आहे. सो कसा वाटला आजचा स्पॉट, आजचं आमचं फिरणं, I hope आवडलं असेल. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.